रेडी सगळे? स्टार्ट.
माझं नाव उद्धव रुपचंद माळी, राहणार शिंदी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. ते राहुल चव्हाण म्हणून एक व्यक्तीने माझ्या मुलाला कामाचा आमिष दाखवून आमच्याकडून 6 लाख रुपये रोकड कॅश घेऊन 4.5 लाख रुपये कॅश, 1.5 लाख रुपये चेकद्वारे पैसे दिले. परत त्या कामाचा आमिष देऊन आम्हाला परत अजून एक काम दिलं, तिथे 1 लाख रुपये टाकले. आम्ही त्यांना भरपूर समजून सांगितलं की ते पैसे दिले नाही. परत त्यांनी मला सांगितलं की तू पैसे माझ्या अकाउंटला एक चेक टाका आणि तुमचे पैसे काढून घ्या. पण ते चेक बाउन्स होऊन परत आले. परत त्याला विनवणी केली. विनवणी केली तर म्हणे टाळाटाळ टाळाटाळ करून परत त्याचं केसेस केले. केसेस करूनसुद्धा पोलिसांनी काही आम्हाला काही उत्तर दिलं नाही की तो भेटला का नाही भेटला. त्याला एक दिवसाचे कोठडी केली, लगेच सोडून दिले.
तुम्ही कोणत्या गावचे प्रॉपर?
शिंदी.
आज जो तुम्ही ज्याला पैसे दिले तो कोणत्या गावचा?
तो जामनेरचा आहे.
तुमची त्याची ओळख कुठे झाली?
ओळख त्या मुलाचा मित्र होता ना, RSSचं काम करायचा मुलगा बी आणि त्याचा मित्र बी, तो पण RSSमध्ये होता. तर त्याने RSS म्हणून त्या मित्र मित्र जोडून मग RSSवाल्यालाच काम देऊन आपण आपल्या RSSवाले मोठे करायचे बा, असं आम्हीच दाखवून त्यांनी आमच्याकडून पैसे घेतले.
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला?
भडगाव.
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 आता नेमकी मागणी काय तुमची?
मागणी माझे पैसे मला परत मिळावं म्हणून तीच मागणी, दुसरं काही नाही.
त्याचा काही फोटो वगैरे आहे तुमच्याकडे?
मी हातमजुरी करणारा माणूस.
किती वर्षापासून, किती दिवसापासून संघर्ष सुरू आहे तुमचा?
2020मध्ये पैसे दिले त्याला.
2020.
2020मध्ये. आतापर्यंत माझं पुष्कळ हे नुकसान बी झालं. माझ्या मुलीच्या लग्नाच्या टायमाला मी त्याच्याकडे पैसे मागत होतो तरी पैसे दिले नाही. मी दुसऱ्याकडून पैसे काढले, ते पण माझ्याकडे कर्ज झालं. त्याला आता शेवटचा पर्याय आता काय करायचं मला पण समजत नाही. म्हणून हात जोडून त्या सगळ्यांना विनंती की माझे पैसे मला मिळावं म्हणून.
आता तुमच्यावर उपासमारीची वेळ आली.
उपासमारीची वेळ आलीच आहे. मी हातमजुरीवाला माणूस आहे. आता जर पैसे नाही मिळाले तर मी आणि माझी पत्नी दुसरा माझ्या मालाकडे पर्याय नाही आहे. मी सीधा आत्मदहन करणार आहे.